हिंगोली जिल्ह्यातील बासंबा पोलीस स्टेशन अंतर्गत अवैध मटका आणि गुटखा चालकांचा सुळसुळाट वाढलाय. मात्र याकडे पोलीस प्रशासनाचं साफ दुर्लक्ष झाल्याचं पाहायला मिळतंय. हिंगोलीतील बासंबा पोलीस स्टेशन अंतर्गत शिरसम पोलीस चौकी अंतर्गत अवैध धंद्यांमध्ये वाढ होत चालली आहे. या ठिकाणी प्रत्येक धाब्यावर देशी दारू अवैध चढत्या दरानं विक्री होत असल्याचं दिसून येत आहे. अवैध मटका, गुटखा विक्री, अवैध व्यवसाय सर्रास सुरू आहे. शिरसम परिसरात ठिकठिकाणी राजरोसपणे मटका नावाचा जुगार खेळला जातो. मात्र याकडे नवनिर्वाचित पोलीस अधीक्षक यांचं दुर्लक्ष होत आहे. हिंगोलीत अवैध व्यावसायिकांनी सर्रासपणे आपल्या अवैध धंद्यांची दुकानं मांडली आहे. तर हा सर्व प्रकार पोलीस अधीक्षकांना अंधारात ठेवून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक हे आपले उखळ पांढरे करून घेण्यात मग्न दिसून येत आहेत. तर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक यांच्या आधिपत्याखाली हिंगोलीत अवैध मटका, गुटखा, अवैध देशी दारू यांसारखे अवैध व्यवसाय चालत असल्याचं शिरसम परिसरात बोललं जात आहे. प्रतिनिधी Parshuram Jadhav, news today twenty four, Hingoli.